कोल्हापुरातील पंचगंगेचं पाणी नदीच्या पात्राबाहेर गेलेलं आहे आणि आता हे पाणी अ, शुक्रवारपेठ भागामध्ये पसरलेलं आहे. दरवर्षी पंचगंगा नदीला पूर आल्यानंतर पंचगंगेच्या नदीचं पात्र असं बाहेर येतं आणि पंचगंगा नदीकाठच्या परिसरामध्ये नागरी वस्तीमध्ये हे पाणी शिरतं. पंचगंगा नदीपात्राच्या शेजारी असणाऱ्या अ, मानवी वस्तीमध्ये हे पाणी जात असल्यामुळं भविष्यात अनेक समस्या निर्माण होतात. रेड झोन एरियामध्ये करण्यात आलेली बांधकामं आणि टाकण्यात आलेला भराव यामुळं देखील पंचगंगा नदीचं पा चं पाणी पात्राबाहेर जात असल्याची टीका पर्यावरणप्रेमी आणि तज्ज्ञांकडून करण्यात येत आहे. आणखीन काही दिवस असाच पाऊस पडला तर शुक्रवार पेठेमधील अ, ह्या परिसरामध्ये हे पाणी येथील अ, नागरी वस्तीमध्ये शिरण्याचा धोका आहे. हे आता आपण पाहतोय शुक्रवार पेठेमधला हा परिसर. राधानगरी धरण क्षेत्रामध्ये पडलेल्या मुसळधार पावसामुळे देखील अ, पंचगंगा नदीचं पात्र बाहेर आले असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे आणि अ, पंचगंगा अ, पुलाची मशिनरी व्हायला चार ते पाच फूट इतकं अंतर बाकी आहे. पावसाचा हा जोर असाच अ, सुरू राहिल्यास आगामी काही दिवसांमध्ये पंचगंगेला महापूर येण्याची शक्यता आहे आणि ह्या महापुराचं पाणी जयंती नाला आणि पंचगंगा नालाच्या जवळील मानवी वस्तीमध्ये येण्याची शक्यता नाकार.